दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुसूर गाव, शांत आणि साधं वाटणारं हे गाव आज एका अशा भयंकर घटनेनं हादरलंय, ज्याने सगळ्यांच्याच मनात संताप आणि चीड निर्माण केली आहे. एका नराधम बापाने स्वतःच्या आईसोबत असणाऱ्या अनैतिक कृत्याची वाच्यता लपवण्यासाठी पोटच्या चिमुकलीला संपवलंय. ही काळी कहाणी आहे मानवतेच्या पायावर कुऱ्हाडी मारणारी. ही कहाणी आहे कुसूर गावातील नऊ वर्षीय श्रावणीच्या निर्दयी हत्येची. नेमकं हे प्रकरण काय आहे याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहता येस प्राईम न्यूज. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच येस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा, त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. सोलापूर जिल्ह्यातील कुसूर गावात शुक्रवारी संध्याकाळी एक हृदयद्रावक दृश्य समोर आलेलं होतं. गावच्या एका कोपऱ्यात जमिनीत पुरलेल्या अवस्थेत नऊ वर्षीय श्रावणीचा मृतदेह पोलिसांना सापडला. ही चिमुकली शाळेत जाणारी निरागस मुलगी होती, पण तिचं आयुष्य असं क्रूरपणे संपवण्यात येईल असं कोणालाच वाटलं नव्हतं. मंद्रुप पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या या घटनेनं गावामध्ये मात्र एकच खळबळ उडालेली होती आणि सगळीकडे उलटसुलट चर्चांना उधाण देखील आलेलं होतं. पण ही कहाणी इथेच संपत नाही. श्रावणीच्या मृतदेहाच्या शवविच्छेदनातून धक्कादायक सत्य आता समोर आले. तिची हत्या ही गळा दाबून करण्यात आलेली होती आणि या हत्येचा आरोपी कोण होता तर तिचा स्वतःचा बाप ओग सिद्ध कोठे, एक असा नराधम ज्याने स्वतःच्या पापाची साक्ष लपवण्यासाठी आपल्याच मुलीचा जीव घेतला. या प्रकरणाचा उलगडा झाला तो ओगसिद्धच्या पत्नी वनिताच्या जबाबातून. वनिताने पोलिसांना सांगितलं की ओगसिद्धचे त्याच्या जन्मदात्या आईसोबत म्हणजेच श्रावणीच्या आजीसोबत अनैतिक संबंध होते.
ते आईसोबत होते. ते मुलीने बघितले. मुलीने बघितल्यावर मुलीला मारपीट केले, सांगू नको म्हणून. मग मला पण मारायचं आणि धमकी द्यायचं, गळ्यात दाबायचं, लाकडाने हाणायचं. मग काहीच सांगू नको म्हणायचं, माहेरातनं पैसे घेऊन याय म्हणायचं. मग ते मुलीला सांगायला गेले तर तो कशाला सांगते म्हणून त्याला पण गळ्यात दाबायचं. मला पण धमकी दिले सांगू नको म्हणून.
एक दिवस श्रावणीने आपल्या बापाला आणि आजीला नको त्या अवस्थेत पाहिलं. ही गोष्ट तिने कोणालाही सांगू नये म्हणून ओगसिद्धने तिला बेदम मारहाण केली.
पण बापानं स्वतःचं पाप लपवण्यासाठी मारहाण करून देखील तो थांबला नाही. त्याने श्रावणीचा काटा काढायचं ठरवलं. शुक्रवारी वनिता घरी नसताना ओगसिद्धने संधी साधली. त्याने आपल्याच मुलगी नऊ वर्षीय श्रावणी हिचा गळा दाबून खून केला आणि मृतदेह घरासमोरच्या खड्ड्यामध्ये पुरून टाकला. पण सत्य कधीच लपत नाही. गावातील पोलीस पाटील महानंदा पाटील यांना या घटनेची कुणकुण लागली. त्यांनी तातडीने मंद्रुप पोलिसांना याबाबत कळवलं. पोलिसांनी प्रशासनाच्या मदतीने मृतदेह खड्ड्यातून बाहेर काढला आणि तपासाला सुरुवात झाली. ओगसिद्ध कोठेला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम एकशे तीन एक आणि दोनशे अडोतीस अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. कुसूर गावातील ही घटना केवळ एक साधा गुन्हा नाही, तर मानवतेला लागलेला एक कलंक आहे. एका निरागस मुलीचा जीव फक्त एक पाप लपवण्यासाठी संपवला गेला. श्रावणीचा मृतदेह आज एक मूक साक्षीदार आहे त्या क्रूरतेचा, त्या विश्वासघाताचा. सध्या आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा देण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येते आहे. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबवूयात. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लगेचच येस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा.